आज दिनांक 13/8/2025 रोजी ठीक सकाळी 11 वाजता माननीय सरपंच सौ महानंदा मोहन पोंदरे यांच्या अध्यक्षतेखाली महिला केंद्र जेवळी येथे विशेष ग्रामसभेला सुरुवात होण्यापूर्वी स्वतः उपोषणकर्ते श्यामसुंदर शिवबसप्पा तोरकडे याने सभेला हजर असलेले सर्व नागरिकांची उपस्थिती नोंदवून घेतल्याशिवाय सभा सुरू करण्यात येऊ नये असा प्रश्न उपस्थित केल्यामुळे व उपस्थित सर्व सदस्यांची सही घेणे अपेक्षित आहे असे नमूद केल्यामुळे व उपस्थितींची नोंदी करून घेण्याकरिता विलंब झाल्याने सदरील सभेला कोरम पूर्ण झाल्याने माननीय अध्यक्ष यांनी सभेला सकाळी 12 वाजून 40 मिनिटांनी सभा सुरुवात करण्यात आली. यामध्ये खालील विषयावर चर्चा करण्यात आली. श्री श्यामसुंदर शिवबसप्पा तोरकडे यांचे उपोषण व जावक क्रमांक 2025 / महसूल / जामा 2 कावी दिनांक 8/8/2025च्या आदेशान्वये वादातील स्थळात लिंगायत स्मशानभूमी स्मृतिवन नाव देण्याबाबत मान्य अध्यक्षांच्या परवानगी विषय सूचीप्रमाणे सूचकाने सुचवल्याप्रमाणे सचिव यांनी माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय यांचे पत्र जावा क्रमांक 2025 महसूल जामा 2 कावी दिनांक 8/8/2025 विषय मौजे जेवळी तालुका लोहारा येथील स्मशानभूमी दफनभूमी याबाबत आमरण उपोषण करत असल्याबाबत पत्राचे सभेत सविस्तर वाचन करून दाखविले. सदरील पत्रातील मुद्दा क्रमांक 2 मधील सदरील वादातील स्थळात लिंगायत स्मशानभूमी स्मृतिवन नाव देण्यास सभेत चर्चा करण्यात आली. यावर उपोषणकर्ते श्री श्यामसुंदर तोरकर यांनी सदरील लिंगायत स्मशानभूमीस लिंगायत स्मशानभूमी स्मृतिवन नाव देण्यात येऊ नये, सदर स्थळात लिंगायत स्मशानभूमी असे नाव देण्यास सांगितले. यावर उपसरपंच श्री बसवराज मैलारी कारभारी यांनी सदर जागेस लिंगायत स्मशानभूमी स्मृतिवन नाव देण्यात यावे असे मत मांडले. यावर श्यामसुंदर तोरकरे यांनी स्मृतिवन असे नाव देण्यात येऊ नये असे मत मांडले. तसेच रोहित कारभारी यांनी सदर भूमीस लिंगायत स्मशानभूमी स्मृतिवन नाव देण्यात यावे असे मत मांडले. सदरील विषयावर संचालकी वाजवी मताने अनुमताने आणि यांनी अनुमोदन दिल्याने लिंगायत स्मशानभूमी स्मृतिवन सदरील विषयावर त्यांचे अंती वाजवी मताने अनुमोदक यांनी अनुमोदन दिले.
आपण बहुमताने दिलं का फक्त बाजू मताने दिलं? फक्त एकच माणसानं फक्त विरोध केला, त्यामुळं ते लिहिणं गरजेचं होतं, ते लिहिलेलं नाही आहे. ते लिहिलं तर जास्त चांगलं होईल. काय तुम्ही एका माणसाला सांगता तर सर्वानुमते
अनुमोदन दिलेले लिंगायत स्मशानभूमी स्मृतिवन असे नाव देण्यात येऊ नये असे ठराव बहुमताने पास झाला. सूचक श्यामसुंदर कुरकरे, अनुमोदक भोजप्पा कारभारी. सदरी विषयावर सभेत गोंधळ झाल्याने सभा अध्यक्ष यांनी सभा समावेश झाल्याचे जाहीर केल्याने पुढील विषयावर चर्चा करण्यात आली नाही व सभा समाप्त करण्यात आली.
पुढील सभेवर चर्चा झाली नाही. सर्वांना विनंती, आता एक सांगा, हा पहिला विषय झाला, दुसरा विषय झाला होता का नाही? म्हाडाच्या झाडांबाबत विषय झाला होता का नाही? म्हाडांचे इथं अधिकारी आहेत, आपण विचारलं का नाही? त्यांचे झाडं काढून टाकायचं सर्वानुमते ग्रामसभेनं ठरवलंय का नाही? हा, तर सर्व प्रशासनाने सुद्धा याची दखल घ्यावी. हे जे प्रोसिडिंग आहे अर्धवट आणि चुकीचं लिहिलेलं आहे काय, तर अशा पद्धतीचे जाहीररित्या खोटं बोलण्याचं पराक्रम ही ग्रामपंचायत पहिल्यापासून करत आहे. हे प्रोसिडिंग अर्धवट असून त्या ठिकाणची झाडं जे आहेत अनधिकृतरित्या लावलेले आहेत आणि 5 एकरची जागा आपल्याला तात्काळ मिळावी अशा प्रकारचा सुद्धा ठराव आपण घेतलेला होता, तोही ठराव याच्यामध्ये लिहिलेला नाही. तर आता नेमकं यांचं काय करावं मला कळणार काय. तर हे प्रोसिडिंग आपण जे लिहिलेलं आहे, जे याला आहे काय तुमच्या सर्वांच्या समोर आहे, व्हिडिओमध्ये आहे. तुमचा कधी सभा संपली म्हणून तुम्ही सांगितलं बघा प्रोसिडिंगला आहे, आणि ते 2 मुद्दे घालून आणा. का उगी वाढवला तुम्ही? हा, तुमचं काय नेमकं याच्यामध्ये? हा, का माडा काय गड्डा एखादा पेटी बिटी दिले का, असं काय आहे का सांगा? हा, अरे आमच्या मड्यावरचे झाडं का काढणार झाला तुम्ही? आमच्या मड्यावरचे झाडं तुम्ही काढलं पाहिजे काय? हे ग्रामसभेचा ठराव आहे, हे ग्रामसभेचा ठराव आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही संपले 3 मुद्दे घेतलात, तुम्ही 3 मुद्दे घेतला नाही तिथं, मग चुकीचं लिहू नका ना. का लोकांमध्ये गोंधळ माजवायला ते करता?
ते स्मृती कट करा, अजून बी स्मृती. फक्त लिंगायत स्मशानभूमी इतकंच आलं पाहिजे. एक, माडाचे झाडं काढून टाकणं. दोन, आणि 5 एकरची जागा मिळावी, म्हणजे आपला ताबा आहे हे सांगणं. तीन, हे तीन मुद्दे झालेले आहेत. तुम्ही उघडून बघू शकता, काय सगळं आहे, रेकॉर्ड आहे सगळं. त्या रेकॉर्डला बी तुम्ही चॅलेंज दिलं. साधं सोपं करा ना साहेब, का उगा तुम्ही वाढवलं? हां, का उधळून अजून मारा पट्टी, हा खुर्च्या डोक्यात घालून घेणं, असला काय प्रकार करून घ्यायचा का तुम्हाला? आणि आमच्यावर केसेस लादायचे आहेत का? जा.
काय ते मागणी तुमची घेऊन ये.
ठरलेलं असलं तरच करा तुम्ही. मध्ये इथं
असलं तरच.
वेळोवेळी काय घडतं याचे अपडेट तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्यात येईल. तुर्तास हे लाईव्ह इथं थांबवण्यात येत आहे मित्रांनो. परत काय चर्चा घडत असेल तर त्यावेळेस लाईव्ह येऊन माहिती दिली जाईल.